नमस्कार, तनिष्का रेसिपीमध्ये मी जयश्री तुमचं स्वागत करते. आज आपण वेगळ्या पद्धतीची बटाट्याची भाजी करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 2 बटाटे शिजवून बटाट्यांची साल काढून घेतली आहे. आपण हे बटाटे असेच बाजूला ठेवून ह्या भाजीसाठी एक छोटासा मसाला करणार आहोत. त्यासाठी इथे मी 1 चमचा धने घेतले आहेत, 1 चमचा बडीशोप, 1 चमचा जिरं, छोटासा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, 5 काळे मिरे घेतलेले आहेत. आपण आता हा मसाला चांगला बारीक असा ग्राइंड करून घेऊ. इथे आपला हा मसाला ग्राइंड करून झालेला आहे. आपण आता भाजी बनवायला सुरुवात करू. सगळ्यात सुरुवातीला कढईमध्ये 1 पळी तेल ॲड करू. तेल चांगलं तापलं की त्यात अर्धा चमचा जिरं ॲड करायचं आहे. जिरं तेलात चांगलं तडतडलं की त्यात उभा पातळ कापलेला एक कांदा. आपल्याला हा कांदा तेलात हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे हा कांदा मीडियम गॅसच्या फ्लेमवर तेलात चांगला परतून घेतलेला आहे. आपण आता यात 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट ॲड करू. कांद्यासोबतच अद्रक लसूणची पेस्ट तेलात चांगली मिक्स करून घ्यायची आहे. इथे मी अद्रक लसूणची पेस्ट आणि कांदा तेलात चांगला परतून घेतलेला आहे. आपण आता यात काही मसाले ॲड करू. अर्धा चमचा लाल मिर्च पावडर, अर्धा चमचा घरगुती गरम मसाला, पाव चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद. इथे मी अर्धा चमचा मटन मसाला वापरते. ह्या मसाल्याने भाजीला मस्त फ्लेवर येतो. आणि सगळ्यात शेवटी आपण जो मसाला ग्राइंड करून घेतला होता तो ॲड करू. हे सगळे मसाले चांगले तेलात परतून घ्यायचे आहेत. मसाले परतत असताना गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. आपण आता यात थोडंसं पाणी ॲड करू. पाणी ॲड केल्याने मसाले चांगले शिजतील आणि जळणारही नाही. कमी गॅसच्या फ्लेमवर आपण हा मसाला 1.5 ते 2 मिनिट शिजू देऊ. तुम्ही पाहू शकता इथे 2 मिनिटात हे मसाले मस्त शिजलेले आहे आणि ह्या मसाल्याला तेलही चांगलं आलेलं आहे. आपण आता शिजवून घेतलेले बटाटे ह्या वाटणात कुस्करून टाकू. बटाटे कुस्करून टाकल्यानंतर मसाल्यांमध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत.
इथे बटाटे मसाल्यात चांगले परतून झालेले आहेत. आपण आता यात अर्धा ग्लास पाणी ॲड करू. तुम्हाला ही भाजी थोडी पातळ हवी असेल तर अजून थोडं पाणी ॲड केलं तरी चालेल. पाणी ॲड करून व्यवस्थित अशी भाजी मिक्स करून घेऊ. ही भाजी थोडी आंगशी रशाची असते, त्यामुळे तुम्ही तुमच्या अंदाजाने थोडं पाणी ॲड करा. पाणी टाकून भाजी चांगली मिक्स करून घ्यायची आहे. पाणी टाकून भाजी चांगली मिक्स करून झालेली आहे. आपण आता यात चवीनुसार मीठ ॲड करू आणि अर्ध्या लिंबूचा रस ॲड करायचा आहे. लिंबूने या भाजीला मस्त चटपटीत फ्लेवर येईल. मीठ आणि लिंबू ॲड करून भाजी चांगली मिक्स करून घ्यायची आहे. भाजी चांगली मिक्स करून झाली की त्यात 2 हिरव्या मिरचीचे उभे काप टाकते. आता आपण ही भाजी 4 ते 5 मिनिटं मस्त उकळू देऊ. इथे ही भाजी मस्त अशी उकळलेली आहे. आपण आता गॅस बंद करू आणि या भाजीवर कोथिंबीर टाकू. तुम्ही पाहू शकता इथे मी भाजीला 2च बटाटे वापरले होते. 2 बटाट्यांमध्ये 4 लोक जेवतील एवढी ही भाजी झालेली आहे. रेडी झाली आपली मस्त झटपट अशी बटाट्याची भाजी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.